आणि त्या बातमी बीडमधून. बीडमध्ये आज नारळी सप्ताहाची सांगता. मीडिया बीडमधील काही घटना वारंवार दाखवतं, फडणवीस यांचं हे वक्तव्य समोर येतंय. आज बीड जिल्ह्यामध्ये ही सप्ताहाची परंपरा असं देखील त्यांनी म्हटलंय. मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा अशी पंकजा मुंडेंची मागणी आहे. उलट गहिनीनाथ गडानंच मला दत्तक घ्यावं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. गड दत्तक घेण्याची माझी ऐपत नाही असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही असं आश्वासन देखील फडणवीसांनी दिलंय.
आमच्या मीडियाचे लोक बीड जिल्ह्यातल्या काही गोष्टी वारंवार दाखवतात, ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, पण त्याच वेळी जसं बीड जिल्ह्यामध्ये कधी काळी काही वाईट होतं तसं सातत्याने 93-93 वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो. ताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा. विठ्ठल महाराज, गड दत्तक घ्यायची माझी ऐपतही नाही, माझी अवकातही नाही. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, तुम्ही मला दत्तक घ्या आणि गडाची जबाबदारी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेऊ. आणि गडावर येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याच्या जीवनामध्ये दोन चांगले क्षण त्या ठिकाणी झाले पाहिजेत. संतांच्या आशीर्वादाने या मराठवाड्याला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता समुद्रात वाहून जाणारं 53 TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता त्याचे आराखडे तयार होत आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षी हे काम आम्ही सुरू करणार आहोत, ज्यातनं या मराठवाड्याला कायमचं दुष्काळ मुक्त करणार आहोत. आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला आणि मागच्या काळामध्ये आपलं जे हक्काचं कृष्णेचं पाणी होतं ते पाणी आपण त्या ठिकाणी आष्टीमध्ये आणण्याकरता निर्णय केला आणि आज ते पाणी आष्टीपर्यंत पोहोचतं आहे.